रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख, नाशिक जिल्हा प्रमुख, सर्वांचे प्रेरणास्थान, मार्गदर्शक, आधारस्तंभ सन्माननीय प्रकाशजी लोंढे साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक मंगेश रोकडे, युवक जिल्हाध्यक्ष तसेच घोटी खंबाळे उपसरपंच उमेश रोकडे, योगेश रोकडे, कुंदन रोकडे, अवि रोकडे, लक्ष्मण निकरे, करण रोकडे, रोशन रोकडे, मयूर रोकडे, मयूर आल्हाट, शेखर रोकडे, दक्ष रोकडे, सूर्या रोकडे, बनी रोकडे, सनी रोकडे, सुरेश रोकडे, संतोष रोकडे, हरी रोकडे, प्रवीण रोकडे, सिद्धू रोकडे तसेच इगतपुरी तालुका नाशिक जिल्हा यांच्या वतीने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख, नाशिक जिल्हा प्रमुख, सर्वांचे प्रेरणास्थान, मार्गदर्शक सन्माननीय प्रकाशजी लोंढे साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.